की माझ्या ह्याच्यामध्ये कसं आहे साहेब, माझा एक स्वभाव काय आहे की लोकांना खूप ओवापोवा करून शायनिंग मारून सांगण्यात काय अर्थ नाही, करून दाखवायचं त्यानंतर. पण मी एक बघितलं की जे तुम्ही ओरडून सांगतील तेच विकलं जातं, शांत बसलं तर ते विकले जाणार नाही. माझ्या खोपोलीबद्दल खूप मोठमोठ्या संकल्पना आहेत. मी आता तुम्हाला गटर, छोटे छोटे कुत्र्याचं सांगितलं, हे ते सांगितलेलं, त्याला पण मी महत्व देणारच आहे, त्याला महत्व देणारच आहे.
ते तर होत राहील, होत राहील, होत राहील, होत राहील.
पण खोपोलीचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर सर्वात गोष्ट साहेब, तुम्हाला चांगल्या प्रकारची मेट्रो इथं आणण्याचं आहे. मेट्रो आणल्यानंतर काही कमेंट्स लोकांच्या पडतात की अरे आत्ताची गरज नाही आम्हाला, असं तसं. पण मी सांगतोय, सर्व खोपोलीकरांना सांगतोय, आत्ता जर आपण मेट्रोची नीव जर वीट नाही रोवली गेली तर आपल्याला येणारी पिढी ही आपल्याला दोष देऊ शकते, माफ करणार नाही.
हा, माफ करणार नाही.
कारण की मेट्रो ही सर्वात खोपोलीची भविष्यातली जनवाहिनी असणार आहे, की जशी मुंबईची लोकल बोलली जाते.
एअरपोर्ट आले.
साहेब काय होतंय की फोकस माझा लोक म्हणजे आहेत, मला हॉस्पिटल सुद्धा छान करायचंय. आमच्या सर्व नागरिकांना लोणावळ्याला जायला लागतंय, मुंबईला जायला लागतंय इमर्जन्सीमध्ये.
हो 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 हो
काही काही तरुण मुलांच्या आई वडील त्यांना इथं सेवा मिळाली नाही, त्यामध्ये रस्त्यामध्ये त्यांचे जीव गेले, त्यांचा जीव दुखलेला आहे. म्हणजे घरात घरातला माणूस गेल्यानंतर काय दुःख असतं ते आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याच्या संदर्भात काम करायचंय. मी आता परत मेट्रो सांगतो की मेट्रो आल्यानंतर काय होणार आहे की आपल्या पोरांना डायरेक्ट ऍक्सेस मिळणार आहे. आपली तर काय आलंय की आपली मुलं आता जास्त I T सेक्टरमध्ये आहेत, कोपरखैरण्याला जायला लागतंय. मी काही काहींना बघतो जो अंधेरीला ट्रॅव्हल करतायत, मग मी आश्चर्य करतो की अरे बाबा तू घरात टाइम कधी देतोस त्या लोकांना, आपल्या घरातल्या लोकांना. तर ही जर आपण मेट्रो आणल्यानंतर ते भले दहा कनेक्टिव्हिटी होईल, दहा वर्षांनी पंधरा वर्षांनी का होईल, येईल.
तर ती कनेक्टिव्हिटी चांगली मिळेल.
आत्ता केलं त्याचं प्लॅनिंग आत्ता होईल, त्याचं सँक्शन होईल, ते होईल ते होईल.
साहेब माझं तेच म्हणणं आहे की खोपोलीकर खूप कर्जत असेल, खोपोली असेल, सेकंड होम किंवा फर्स्ट होम मुंबईचं उपनगर होऊ घातलेलं आहे. आणि इथूनच मुंबई, माणूस एकदा वरून आला का इथून मुंबई सुरुवात होते, खालापूर टोल नाक्यापासून किंवा खोपोलीपासून. मग लोक जर आपल्याला प्रेफर करतात, इथं मुंबईतले बिल्डर येऊ आलेले आहेत, इथं मोठा स्पॅन एअरपोर्ट नंतर वाढतोय, तर आपण त्या धर्तीवर इथं बेसिक अम्युनिटी द्यायला पाहिजेत ना.
नाही, शंभर टक्के होणार साहेब. काय आहे की आता कसं आहे, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर मेट्रो आली, नंतर आपल्याला हॉस्पिटलवर काम करायला लागणार आहे, मुलांना चांगल्या प्रकारचे स्टेडियम द्यायला लागणार आहेत. मला माझ्या डोक्यामध्ये आहे की इंडोर स्विमिंग पूल, आपली तर स्विमिंग पूल आहे का सांगा खोपोलीत? तीस वर्ष झाली स्विमिंग पूलचा हा प्रकारच नाहीये. स्केटिंग, मी आता तुम्हाला सांगतो, मी तुषार गाळोखे म्हणून एक मित्र आहे माझा, त्याची दोन मुलं नॅशनल लेवलला स्केटिंग खेळतात. आपल्याकडे या स्पोर्टला तिथे एक मोठा स्केटिंगचा आहे आणि तो महाराष्ट्रातला नंबर वन स्केटिंग ग्राउंड आहे त्यांचा. हे मला आत्ता आत्ता माहिती आहे. आणि सांगायचं उद्देश की आपल्या खोपोलीत एवढं प्रचंड प्रमाणात चांगलं टॅलेंट आहे की त्यांना एक कुठला प्लॅटफॉर्मच मिळत नाहीये की बॅडमिंटन कोर्ट असेल, लॉंग टेनिस कोर्ट असेल, एक कुठंतरी छोटीशी म्हणजे ते मेंटेन होण्यासारखी पण करायची. म्हणजे उद्या नुसते मी फंडा आम्ही फंड आणणार, त्याच्या फीत कापून घेणार आणि ते मेंटेन, त्या मेंटेनवर पण मला काम करायचं. असं नाही की करून ठेवलं आणि नंतर कोण बघत नाही. तुम्ही नाट्यगृहाची नाट्यगृहाची जी अवस्था झालेली आहे, हा
हा म्हणजे आज नाट्यगृहाची जी अवस्था झालेली आहे आणि मग एवढा मोठा खर्च आला आणि त्याचं फार वाटोळ झालं, ते आता होतोय, पण याला काय अर्थ नाही ना.
हा नाही, आता कसं आहे की साहेब, मानसिकता ही त्या जिथं आपण बसतो, तर मी नगराध्यक्ष झाल्यानंतर ती नगरपालिका, हे खोपोली शहर माझं घर म्हणून मी बघणार आहे. आपलं घर कसं आपण स्वच्छ ठेवतो, सर्व नीटनेटकं ठेवतो, त्या पद्धतीने मी काम करणार आहे की बाबा त्या नाट्यगृहात उद्या झाल्यानंतर मला दोन महिन्यांनी फेरी एक महिन्यांनी मारायला लागणार आहे, कुठली लाईट गेलेली आहे, कुठली खुर्ची तुटलेली आहे, ह्या छोट्या छोट्या गोष्टींवर काम करायला लागणार आहे. नाहीतर ही आपलं म्हणून जर नाही समजलं तर ह्या गोष्टी मेंटेन होणार नाहीत. अधिकारी वर्ग तीन वर्ष असतो, तो निघून जातो, त्याला परत तो टिपण्या आणि ह्याच्यातच अडकलेला असतो. त्याला वरतून आपण जर बळ दिलं, प्रेशर दिला तरच ते कामं होऊ शकतात. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे खोपोलीत होण्यासारखं भरपूर आहे, खूप स्कोप आहे काम करण्याचं, खूप चांगलं नाव होण्याचं स्कोप आहे. त्यामुळे भविष्यातला मी खोपोलीकरांना पूर्ण सांगतो की येणारी पाच वर्ष ही खोपोलीच्या विकासाची असणार आहे.